गट क्रमांक 54, तास क्रमांक 1. JP 1555 Bangalore Chorade, पावती क्रमांक 376.
2.
2 वरती आईगाव देवी प्रसन्न रणवीर राहुलभाई पाटील आडविली कल्याण MJ jewellers Babu Mane घरणिकी अ, पावती क्रमांक 564.
3.
3 वरती आईगाव देवी प्रसन्न कैलासजी भगवान चांगा शेठ शेळके प्रियांश निलेश शेठ शेळके सह्याद्री धाबा ग्रुप आदई पनवेल ब, पावती क्रमांक 224.
4.
4 वरती रोहित शेठ मोहिते छावा ग्रुप खटाव कृषीराज ट्रेडिंग कंपनी खटाव, पावती क्रमांक 31.
5.
5 वरती मधुकर जगन्नाथ काटकर भाग्यनगर सांगोला सांगली खानापूर सांगली, पावती क्रमांक 595.
6.
6 वरती निष्णादेव प्रसन्न सचिन दादा काकडे पांगारे, पावती क्रमांक 148.
7.
7 वरती इंजाई देवी प्रसन्न रहावडे सासपडे, पावती क्रमांक 624.
8.
8 वरती वरदानी माता प्रसन्न खुशी महेंद्र भगत आसरे, पावती क्रमांक 341.
9.
आणि गट क्रमांक 54, तास क्रमांक 9 शंभो ग्रुप वरुड, पावती क्रमांक 90. हा गट क्रमांक 54 आहे.